नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य सहकारी बँकांमध्ये १५०० कोटींच्या गैरव्यवहाराची निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करणार, सहकार मंत्र्यांची विधानसभेत माहिती. मनोधैर्य योजनेअंतर्गत बलात्कार पीडितेच्या पुनर्वसनासाठी देण्यात येणारी मदत 10 लाखांपर्यंत वाढवण्यासाठी प्रयत्न करणार, पंकजा मुंडे यांचं विधान परिषदेत आश्वासन. येत्या एप्रिल ते जून या काळासाठी छोट्या बचत योजनांवरच्या व्याजदरात 1.5% कपात. बेनामी मालमत्ता जाहीर करण्याचा तसंच चलनातून बाद झालेल्या नोटा रिझर्व्ह बँकेत जमा करण्याचा आज शेवटचा दिवस. 25 वर्षांवरील उमेदवारांना नीट परीक्षा देण्याची सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. इंडिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सायना आणि सिंधू आमनेसामने. आणि भिरा इथं नोंदवण्यात आलेल्या उच्च तापमानाबाबत हवामानशास्त्र विभागाच्या पथकाकडून शहानिशा. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्य सहकारी बँकेत १५०० कोटी रुपयांच्या गैरव्यवहारांची चौकशी करण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात येईल आणि ही चौकशी 6 महिन्यात पूर्ण करण्यात येईल असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आज विधानसभेत सांगितलं. अशा गैरव्यवहारांची 2000 प्रकरणं आहेत, त्यापैकी 1000 प्रकरणांमध्ये आरोपपत्र दाखल केलं असल्याचं ते म्हणाले. राज्य सहकारी बँकांमधल्या गैरव्यवहाराच्या चौकशीची मागणी करण्याबाबतचा प्रश्न शिवसेनेचे जयप्रकाश मुंदडा यांनी मांडला होता. महाराष्ट्र विनियोजन विधेयक तसंच करविषयक कायदे विधेयक अशी 2 विधेयकं विधानसभेत संमत झाल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. कोल्हापूरसाठी न्यायालयाचं खंडपीठ किंवा फिरतं खंडपीठ स्थापन करण्याबाबत विधी आणि न्याय खात्याचे मंत्री या नात्यानं मुंबई उच्च न्यायालय आणि मुख्य न्यायमूर्तींकडे स्वतः आग्रह धरू आणि खंडपीठासाठी राज्य शासन शिफारस करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. कोल्हापूर विभागातल्या 6 साखर उद्योगांना मूलभूत पर्यावरण विषयक संमतीपत्रांचं नूतनीकरण करण्यासाठी राज्य सरकार केंद्र सरकारला शिफारस करेल असं आश्वासन पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी सदनात दिलं. साखर कारखान्यांनी क्षमतेपेक्षा 20% कमी किंवा जास्त उत्पादन केल्यास त्याविषयी सहानुभूतीचं धोरण स्वीकारून कारवाई न करण्याबाबतचं शिफारसपत्र 10 दिवसात केंद्र सरकारकडे पाठवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्य सरकार ॲग्रिकल्चर सोलर फीडर ही योजना आखत असून या अंतर्गत सौर ऊर्जेचा प्रकल्प आणि शेतीसाठी फीडरही देण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला वीज मिळेल, परिणामी शेतीला वीज पुरवता येईल असं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. वाशिम जिल्ह्यातल्या पैनगंगा नदीत शेतकऱ्यांना पाणी मिळण्याचा प्रश्न सदनात उपस्थित केला असता ते बोलत होते. यासाठी हिंगोली वाशिमसाठी वेगळं आर्थिक खातं निर्माण करून निधीची मागणी करणार असल्याचं ते म्हणाले. काम चोख न करणाऱ्या ठेकेदारांना यापुढे काम देणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अमरावती जिल्ह्यात अपंग निराधार विधवांना इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थ्यांना वेळेवर अनुदान देण्यात हयगय करणाऱ्या नायब तहसीलदारांना त्वरित निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी सदनात सांगितलं. विधानसभेत विरोधकांनी आजही बहिष्कार मागे घेतला नाही. विरोधकांच्या अनुपस्थितीमध्येच कामकाजाला प्रश्नोत्तराच्या तासानं सुरुवात झाली. विधानसभेतल्या 19 आमदारांचं निलंबन मागे घेण्यासाठी सरकार सकारात्मक असून उद्या याबाबत निर्णय जाहीर केला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं.
विरोधी पक्षाला सभागृहाच्या बाहेर ठेवून कामकाज करण्यात आम्हालाही रस नाही आणि म्हणून मी अतिशय स्पष्टपणे सांगतो की या संदर्भातला सकारात्मक निर्णय आम्ही उद्या घेऊ. आता फक्त एवढंच आहे की सगळ्या, कारण त्या सभागृहाचाही तो सन्मान आहे, त्यामुळे त्या संदर्भातली घोषणा जी आहे ती त्याच सभागृहात केली पाहिजे, ती या सभागृहात करता येणार नाही. म्हणून आज एवढंच सांगतो की विरोधी पक्षाच्या संदर्भातला, म्हणजे जे निलंबित आमदार आहेत त्या संदर्भातला सकारात्मक निर्णय उद्या आम्ही घेऊ.
विधान परिषदेत आज महाराष्ट्र विनियोजन विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं. मनोधैर्य योजनेअंतर्गत बलात्कार पीडितेच्या पुनर्वसनासाठी देण्यात येणारी 3 लाख रुपयांची मदत 10 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेत विशेष सत्रात दिलं. या योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी सरकार सकारात्मक निर्णय घेईल असंही त्या म्हणाल्या. या योजनेअंतर्गत असलेली मदत तुटपुंजी असून ती वाढवून देण्याची मागणी करणाऱ्या काँग्रेसच्या हुस्नबानू खलिफे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला त्या उत्तर देत होत्या. न्यायालयानं दिलेल्या निर्देशांचं पालन करून व्यापक योजना लवकरात लवकर आणली जाईल यासाठी विविध विभाग तसंच विधिमंडळातल्या महिला सदस्यांची समिती नेमून चर्चा करून पीडितेला जास्तीत जास्त मदत मिळावी या संदर्भातला प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडला जाईल असं पंकजा मुंडे म्हणाल्या. 2013 पासून मनोधैर्य योजना लागू झाल्यामुळे पूर्वलक्षी प्रभावानं ही मदत देणं कठीण आहे असं सांगत बलात्कार पीडितेला आधार देण्यासाठी त्यांना कौशल्य विकासाचं शिक्षण देऊन त्यांचं पुनर्वसन केलं जाईल अशी माहिती मुंडे यांनी दिली. निधीअभावी मदत प्रलंबित राहणार नाही याची काळजी सरकार घेईल असं त्या म्हणाल्या.
राज्यात बियर बार, मद्य विक्री केंद्रांना महापुरुष, गडकिल्ले आणि देवदेवतांच्या नावाचे फलक लावण्यासाठी बंधन आणणारा कायदा करून तो येत्या पावसाळी अधिवेशनात आणण्याचा प्रस्ताव करणार असल्याची ग्वाही उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधान परिषदेत दिली. गुमास्ता आणि कामगार कायद्याअंतर्गत हा विषय येत असल्यामुळे तातडीनं यावर बंधन आणता येणार नाही असं सांगत कामगार विभाग, उत्पादन शुल्क विभाग तसंच दोन्ही सदनातल्या सदस्यांची यासंदर्भात बैठक घेण्यात येईल, तसंच विधी आणि न्याय विभागाचं मत मागवून कायदा तयार करण्यात येईल असं बावनकुळे यांनी यावेळी सांगितल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. काश्मीरमध्ये सोशल मीडियाचा वापर करून युवकांना भडकवण्याचं काम फुटीर शक्ती करत आहेत, मात्र हे कारस्थान भारत कदापि यशस्वी होऊ देणार नाही असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज लोकसभेत स्पष्ट केलं.
सदन ही नहीं सारा देश इस बात से अच्छी तरह परिचित है कि पाक स्पॉन्सर्ड इन्फिल्ट्रेटर्स और पाक स्पॉन्सर्ड टेररिस्ट बराबर जम्मू कश्मीर में दहशत का माहौल वह पैदा करने की कोशिश कर रहे हैं। और मैं यह मानता हूं कि जम्मू और कश्मीर में ही वह दहशत पैदा नहीं करना चाहते अथवा केवल जम्मू और कश्मीर को ही डिस्टेबलाइज करने की वह कोशिश नहीं कर रहे हैं, बल्कि यह आतंकवादी पूरे भारत को ही डिस्टेबलाइज करने की उनकी तरफ से कोशिश हो रही है। और मैं सदन को यह अवगत कराना चाहता हूं और हम सबको इस बात का नाज भी होना चाहिए उपसभापति महोदय कि आतंकवादियों को जिस तरीके से जवाब दिया जाना चाहिए उसी तरीके से उसी लहजे में हमारे सेना के और सुरक्षा के जवान उनको जवाब दे रहे हैं।
सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी, किसान विकास पत्र, सुकन्या समृद्धी योजना यासारख्या छोट्या बचत योजनांवरच्या व्याजदरात 1.5% कपात करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. येत्या एप्रिल ते जून या तिमाहीसाठी हा व्याजदर लागू राहील. मात्र बचत खात्यावरच्या व्याजदरावरचा वार्षिक 4% हा दर कायम ठेवण्यात आला आहे. गेल्या एप्रिलपासून दर 3 महिन्यांनी छोट्या बचत योजनांवरच्या व्याजदराचा आढावा घेऊन त्यांची फेररचना करण्यात येते, त्यानुसार हा निर्णय घेण्यात आला. सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी योजनेत आता 7.9% तर किसान विकास पत्रासाठी 7.6% व्याजदर राहील, तर सुकन्या समृद्धी योजनेसाठी सध्याच्या 8.5 वरून 8.4% इतका व्याजदर राहील. वैद्यकीय प्रवेशासाठीची राष्ट्रीय सामायिक प्रवेश परीक्षा अर्थात नीट 25 वर्षांवरील उमेदवारांनाही देण्याची परवानगी सर्वोच्च न्यायालयानं दिली आहे. या परीक्षेसाठीचे ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत 5 एप्रिलपर्यंत वाढवण्यात आली आहे. नीट परीक्षा देण्यासाठी 25 वर्ष वयाचं असलेल्या बंधनाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती.
अयोध्या राम मंदिर प्रकरणी तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. या प्रकरणी भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी आपण पक्षकार नसल्याचं न्यायालयानं सांगितलं नाही असं सरन्यायाधीश जे.एस. खेहर यांनी सुब्रमण्यम स्वामी यांना सांगितलं. अयोध्येमध्ये पूजा करणं या आपल्या मूलभूत हक्कावर परिणाम होत असल्यानं आपण याचिका केल्याचं स्वामी यांनी सांगितलं. तिहेरी तलाक संदर्भातला खटला सर्वोच्च न्यायालयात घटनापीठाकडे वर्ग केला आहे. येत्या 11 मे रोजी या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश जे.एस. खेहर आणि न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या घटनापीठानं खटल्याची सुनावणी उन्हाळी सुट्टीदरम्यान होईल असं सांगितलं. तोंडी तलाक, निकाह हलाला आणि बहुपत्नीत्वाच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर ही सुनावणी होणार आहे. मात्र मुस्लिमांमधले हे मुद्दे न्यायपालिका कक्षेबाहेर येतात, त्यामुळे या याचिकांची दखल घेता येणार नाही. या प्रकरणांचा निकाल इतर प्रकरणांवर परिणाम करू शकतो असं All India Muslim Personal Law बोर्डनं 27 मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयात सांगितलं होतं. तर या तीनही मुद्द्यांवर केवळ कायदेशीर दृष्टिकोनातूनच विचार केला जाईल असं सर्वोच्च न्यायालयानं आधीच स्पष्ट केलं आहे. देशभरातल्या अनेक ठिकाणी वकील संघटनांनी आज काम बंद आंदोलन पुकारलंय. वकील कायद्याच्या दुरुस्तीमधल्या प्रस्तावित तरतुदींमुळे वकिलांच्या संघटनेच्या स्वायत्ततेला धोका आहे, तसंच वकिलांच्या अधिकारांना कात्री लागणार आहे असं बार काउन्सिल ऑफ इंडियाचं म्हणणं आहे. त्यामुळे या प्रस्तावित तरतुदींच्या निषेधार्थ बार काउन्सिलनं देशातल्या सर्व वकील संघटनांना न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार काही वकील संघटनांनी आज काम बंद ठेवलंय. कोल्हापूर जिल्ह्यात सर्व न्यायालयीन कामकाज वकिलांनी बंद ठेवलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं जिल्हा सत्र न्यायालयातील वकील या आंदोलनात सहभागी झाले आहेत. नाशिक इथंही वकील संघटना आजच्या आंदोलनात सहभागी झाली आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या चलनातून बाद झालेल्या नोटा जे नागरिक देशाबाहेर होते त्यांना या नोटा रिझर्व्ह बँकेच्या कार्यालयात जमा करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. हे नागरिक आज संध्याकाळपर्यंत या नोटा रिझर्व्ह बँकेत जमा करू शकतील. त्याचबरोबर बेनामी मालमत्ता जाहीर करण्याचा देखील आज शेवटचा दिवस आहे. अनिवासी भारतीयांसाठी नोटा जमा करण्याची मुदत 30 जून आहे. आपल्या देशांतर्गत व्यापारासाठी लॉजिस्टिक दर हा महत्त्वाचा असून जर व्यापार, व्यवसाय आणि औद्योगिक क्षेत्राला चालना द्यायची असेल तर लॉजिस्टिकचा दर कमी करणं आवश्यक आहे असं भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. मुंबई ते लंडन व्यापारासाठी येणाऱ्या खर्चापेक्षा मुंबई ते दिल्ली व्यापारासाठीचा खर्च अधिक आहे, त्यामुळे वाहतूक व्यापारातल्या धोरणांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्याचं गरजेचं असल्याचंही गडकरी म्हणाले. तसंच राष्ट्रीय महामार्गावर 80% वाहतूक सुरू असते, त्यामुळे त्यांच्या रुंदीकरणाचं कामही लवकरच हाती घेतलं जाईल. 11 एक्सप्रेस महामार्ग बनवले जातील असंही त्यांनी सांगितलं. जलमार्ग ही आमची प्राथमिकता असून त्यानंतर रेल्वे आणि रस्ते महामार्ग आहे असं सांगत देशातल्या मोठ्या शहरात 36 रिंग रोड बनवण्यात येणार आहेत असंही गडकरी म्हणाले.
मुंबईतल्या जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर तात्याराव लहाने यांना मुंबई उच्च न्यायालयानं नोटीस जारी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांना उपचारानंतर तुरुंगात परत पाठवण्याचा आदेश न्यायालयानं दिला होता. मात्र तरीही त्यांना आणखी काही दिवस खासगी रुग्णालयात ठेवण्यात आलं होतं. याबाबत न्यायालयानं त्यांना नोटीस बजावली असून 4 आठवड्यात स्पष्टीकरण मागितलं आहे. बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी भुजबळ सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी विरोधी पक्षानं काढलेली संघर्ष यात्रा काल यवतमाळ पवनार मार्गे नागपूर इथं पोहोचली. या यात्रेत महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, युनायटेड जनता दल, MIM अशा राजकीय पक्षांचे नेते सहभागी झाले होते. नागपूरहून ही यात्रा काल संध्याकाळी अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा इथं पोहोचली. शेतकऱ्यांचं कर्ज विनाविलंब माफ करावं, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव द्यावा अशी मागणी यावेळी नेत्यांनी केली. संघर्ष यात्रेदरम्यान विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पीक विम्याच्या रकमेतून थकीत कर्जाची वसुली करण्यासंदर्भातलं परिपत्रक सरकारनं मागे घेतलं, हा संघर्ष यात्रेमुळे निर्माण झालेल्या दबावाचा परिणाम आहे, असं ते म्हणाले. केंद्र सरकारनं प्रादेशिक हवाई मार्ग तयार केले असून उडान योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात ही सेवा सुरू करण्यात येणार आहे. नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांनी काल या संदर्भातली घोषणा केली. या योजनेअंतर्गत 2,500 रुपयात हवाई प्रवास करता येणार आहे. उडान योजनेत मुंबईहून नांदेड, नाशिक, कोल्हापूर, जळगाव आणि सोलापूर या 5 ठिकाणी विमानसेवा सुरू होईल. तसंच नांदेड ते हैदराबाद अशी हवाई सेवा उपलब्ध होणार आहे. राज्यांतर्गत प्रादेशिक हवाई मार्गावर परवडणाऱ्या दरात विमानसेवा सुरू झाली तर अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळू शकणार आहे, असंही अशोक गजपती राजू यावेळी म्हणाले. आगामी 2 वर्षात लहान आणि मध्यम शहरांमधल्या 50 विमानतळांचं पुनरुज्जीवन करण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावर्षी काजूचं पीक चांगलं येईल आणि शेतकऱ्यांचा फायदा होईल असं वाटत असतानाच काजूच्या बीचे दर कोसळत आहेत. त्यामुळे काजू उत्पादक अडचणीत येऊ लागलाय. या संकटावर मात करण्यासाठी केंद्र शासनाची गोदाम उचल योजना राबवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. काजूचा हंगाम सुरू झाला त्यावेळी प्रति किलोला 160 रुपये दर मिळत होता. त्यामुळे काजू उत्पादक आनंदात होते. मात्र वाढत्या तापमानाचा काजू पिकावर थेट परिणाम झाल्यानं आणि अचानक आवक वाढल्यानं हा दर 110 पर्यंत खाली आला. त्यामुळे काजू उत्पादक अडचणीत आले आहेत.
पहिले वाटत होती की आवक नाही, आवक नाही, आणि अचानक जशी आवक झाली की ती एका शनिवारमध्ये 30-40 रुपयाचाच फटका सगळ्यांच्या, सगळे व्यापारी किंवा शेतकरी, मी सुद्धा एक शेतकरी सुद्धा आहे, व्यापारी सुद्धा आहे. एवढी आवक आणि एवढी हे या पहिलीच बघितली कशी एकदम फ्लो एवढा आले. ह्याच्यानंतर जर मार्केटमध्ये फ्लो कमी झाला तरच हे मार्केट वाढू शकते, अन्यथा ह्याच्या आधी घेतलेले व्यापारी आणि कारखानदारी त्यामध्ये बरडणार एवढं नक्कीच आहे.
काजूच्या बीची विक्री कमी भावात करण्याऐवजी त्याची साठवण केंद्र शासनाच्या गोदामात करून त्यावर पणन मंडळ अथवा जिल्हा बँकांनी 75% उचल शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी काजू उत्पादकांनी केली आहे. शेतकरी योग्य वेळी वाढीव भावानं बी विकून कर्जफेड करतात. हा सगळा बहुतांश रोखीचा व्यवहार होतो. त्यामुळे अडचणीत आलेल्या काजू उत्पादकांसाठी गोदाम योजना राबवण्याची मागणी होत आहे.
पणन मंडळाची आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून गोदाम योजना म्हणून आहे, ज्यात शेतकऱ्यांनी आपले काजू त्या गोदामात ठेवायचे आणि ते जे त्याची जी सध्याची बाजार मूल्य आहे त्याच्या 75% रक्कम त्याला दिली जाईल आणि नंतर जेव्हा बाजारभाव स्थिर होतील किंवा वाढतील तेव्हा ते काजू विकले जाऊन हा जो मधला तो गॅप आहे ती भरून शेतकऱ्यांना त्याचं नुकसान टाळता येऊ शकेल, त्यांना जादा दर मिळू शकेल.
रोखरहित आर्थिक व्यवहार आणि डिजिटल व्यवहारांना चालना देण्याच्या हेतूनं राष्ट्रीय वेतन महामंडळ आणि रिलायन्स रिटेलच्या वतीनं UPI payment ही सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. ग्राहकांना आजपासून या सुविधेचा लाभ घेता येणार असून खरेदीसाठी UPI पेमेंटचा वापर केला तर त्यावर ग्राहकांना 5% सवलत मिळणार आहे. मुंबईतल्या रिलायन्स रिटेलच्या 200 दुकानांमध्ये ही सुविधा मिळणार असून लवकरच संपूर्ण देशात ही सुविधा ग्राहकांना देण्यात येईल असं राष्ट्रीय वेतन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक AP होटा यांनी सांगितलं. या सुविधेमुळे ग्राहक रोखरहित व्यवहारांसाठी पुढाकार घेतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. पुण्यात काल दीपस्तंभ संस्थेतर्फे दीपस्तंभ आपल्या हक्क आणि अधिकारांचा या पुस्तकाचं प्रकाशन राज्याचे सहकार आयुक्त चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते झालं. केवळ सरकारी कार्यालयातलं संगणकीकरण किंवा ऑनलाईन सुविधा हा उत्तम सुशासनाचा पर्याय असू शकत नाही. त्याकरता शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपली दैनंदिन कामं वेळेत करायला हवी, तरच नागरिकांसाठी विनात्रास आणि सहज कामं पूर्ण होणारं सुशासन आपण निर्माण करू शकू असा विश्वास दळवी यांनी आपल्या भाषणात व्यक्त केला. राज्यातले मंत्री केवळ धोरणात्मक निर्णय घेतात, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना करावी लागते असं ते म्हणाले. एव्हरेस्ट शिखर सर करण्याचं स्वप्न उराशी बाळगून ते पूर्ण करणं आणि तेही कमी वयात ही खरंच कौतुकाची आणि अभिमानाची बाब. 13 वर्षाच्या पूर्णा मालावत या मुलीनं 2 वर्षांपूर्वी एव्हरेस्ट लिलया सर केलं. तिचा प्रेरणादायी प्रवास सर्वांसमोर आणण्यासाठी अभिनेता राहुल बोस यांनी पुढाकार घेऊन तिच्यावर एक चरित्रपट बनवला आहे.
पूर्णावर आधारित या चित्रपटाची निर्मिती आणि दिग्दर्शन बोस यांनी केलंय. या चित्रपटाचं चित्रण तेलंगणातल्या तिच्या लहानशा झोपडीत तसंच हैदराबाद, दार्जिलिंग, सिक्कीम, नेपाळ आणि एव्हरेस्ट या ठिकाणी झालंय. त्यातून तिचा प्रेरणादायी प्रवास प्रेक्षकांसमोर मांडण्यात आला. रायगड जिल्ह्यात रसायनी इथल्या पिल्लेज HOC polytechnic महाविद्यालयात मेकॅनिकल डिप्लोमाच्या तिसऱ्या वर्षातल्या विद्यार्थ्यांनी गो कार्ट ही अभिनव कार तयार केली आहे. विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून आणि महाविद्यालयातल्या प्राध्यापक मार्गदर्शकांच्या सहकार्यानं हा प्रकल्प साकारला आहे.
कमी किमतीत जास्त मजबूत गो कार्ट कार तयार करण्याचं आव्हान मेकॅनिकल डिप्लोमाच्या काही विद्यार्थ्यांनी स्वीकारलं आणि महाविद्यालयाच्या सहकार्यानं ते प्रत्यक्षातही साकारलं.
हा जो प्रोजेक्ट आहे हा तिसऱ्या वर्षातील जो सोमेश पिंपरे, साहिल तांबोळी, मनोज, त्याच्यानंतर मानवे सुयोग, ज्योती तांडेल आणि स्नेहा गायकर ह्या मुलांनी अतिशय अतूट परिश्रम करून जो हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. तर हा प्रोजेक्ट तुम्ही पाहिलात, मुलांनी त्यासाठी रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. ह्यामध्ये आम्हाला आमच्या कॉलेजचे डेप्युटी CEO Lata madam, तसेच आमचे वासुदेवन पिल्ले सर आणि आमच्या कॉलेजचे प्रिन्सिपल सर अमर मांगे सर यांचा नेहमीच आम्हाला सहकार्य लाभलेलं.
आम्ही चेझीस माइल्ड स्टील या मटेरियलने बनवलेली आहे. याची लांबी 5 फूट आहे आणि रुंदी 2 फूट आहे. त्याच्यानंतर आम्ही ॲक्टिवा 110 CCचं इंजिन घेतलेलं आहे. ते चेझीसवर माउंट केलेलं आहे. बाकी सगळे पार्ट्स वेल्डेड करून ते ह्यात बसवलेले आहेत, चेझीसवरती बसवलेले आहेत. आणि रेअर व्हील्ससाठी आम्ही चेन ड्राईव्ह हा यूज केलेला आहे. चेन ड्राईव्हच्या नुसार आम्ही ड्राईव्ह दिले आहे रेअर व्हील्सला. फ्रंट व्हील्सला आम्ही मेकॅनिकल लिंकेजने स्टिअरिंग सिस्टीम दिलेली आहे.
गो कार्ट या चारचाकी गाडीला ॲक्टिवा या दुचाकीचं 2 स्ट्रोक पेट्रोल इंजिन लावलं असून त्याची क्षमता 100 cc आहे. 150 किलो वजनाची कार वाहून नेण्याच्या दृष्टीने ते सक्षम आहे. लोखंडाच्या सळ्यांची मजबूत फ्रेम तयार करून त्यावर एकाला बसता येईल अशी सोय यात आहे. सेल्फ स्टार्ट आणि किक स्टार्टचा पर्याय उपलब्ध असून ती कोणत्याही रस्त्यावर चालू शकते. ही कार ताशी 60 किलोमीटर प्रति लिटर वेगाने धावते. ती बनवण्यासाठी सुमारे 30,000 रुपये इतका खर्च आला आहे. कारमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने नव्या तरतुदी करून व्यावसायिक उत्पादन घेण्याचा मानस या विद्यार्थ्यांनी व्यक्त केला आहे.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सायना नेहवाल आणि PV Sindhu एकमेकींविरुद्ध खेळणार आहेत. उपउपांत्यपूर्व फेरीत सायनानं 33 मिनिटात आपल्या प्रतिस्पर्ध्याला 21-14, 21-12 असं हरवलं, तर सिंधूनं प्रतिस्पर्ध्याला 40 मिनिटात 21-16, 23-21 असं हरवलं. आतापर्यंत सायना आणि सिंधू केवळ एकदाच 2014 साली सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत एकमेकींविरुद्ध खेळल्या होत्या आणि त्यावेळी सायनानं हा सामना जिंकला होता.
हवामान. राज्यात उन्हाचा तडाखा वाढला असून अनेक ठिकाणी पाऱ्यानं 40 ओलांडली आहे. राज्यात उष्माघातामुळे आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झालाय. उष्णतेची लाट लक्षात घेता येत्या 2 दिवसांसाठी उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हाय अलर्ट जारी करण्यात आला असून येत्या आठवड्यात तापमान सरासरीपेक्षा जास्तच राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. अकोला इथं राज्यातलं सर्वाधिक म्हणजे 44.1 सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. रायगड जिल्ह्यात भिरा इथं मंगळवारी तब्बल 46.5 सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. हे त्या दिवशीचं जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं कमाल तापमान होतं. याबद्दल शहानिशा करण्यासाठी हवामान विभागानं तिथल्या वेधशाळेमधील मापन यंत्रणा तपासण्यासाठी पथक पाठवलं आहे. सध्याच्या वाढत्या तापमानामुळे तापाच्या रुग्णांमध्ये स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव दिसून येतोय असं आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी सांगितलं. उष्णतेच्या तीव्र लाटेमुळे नागरिकांनी खबरदारीचे उपाय योजावेत अशी सूचना राज्य शासनानं केली आहे. जास्तीत जास्त पाणी प्यावं, सुती कपडे वापरावेत, लिंबू पाणी, ताक यांचं नियमित सेवन करावं, बाहेर जाताना छत्री अथवा टोपी जरूर वापरावी असं आवाहन करण्यात आलं आहे. धुळे जिल्ह्यातही तापमानाचा पारा 43 अंशांवरती गेला असल्यानं नागरिकांचं घराबाहेर पडणं कठीण झालंय. धुळ्याप्रमाणेच जळगाव आणि राज्यातल्या इतर भागातही उन्हाची प्रखरता अधिक जाणवते. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज आणि आजरा इथं काल संध्याकाळी सुमारे अर्धा तास विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस पडला. त्यामुळे वीज पुरवठा दोनदा खंडित झाला होता. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य सहकारी बँकांमध्ये 1,500 कोटींच्या गैरव्यवहाराची निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करणार, सहकार मंत्र्यांची विधानसभेत माहिती. मनोधैर्य योजनेअंतर्गत बलात्कार पीडितेच्या पुनर्वसनासाठी देण्यात येणारी मदत 10 लाखांपर्यंत वाढवण्यासाठी प्रयत्न करणार, पंकजा मुंडे यांचं विधान परिषदेत आश्वासन. येत्या एप्रिल ते जून या काळासाठी छोट्या बचत योजनांवरच्या व्याजदरात 1.5% कपात. बेनामी मालमत्ता जाहीर करण्याचा तसंच चलनातून बाद झालेल्या नोटा रिझर्व्ह बँकेत जमा करण्याचा पात्र नागरिकांसाठी आज शेवटचा दिवस. 25 वर्षांवरील उमेदवारांना नीट परीक्षा देण्याची सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. इंडिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सायना सिंधू आमनेसामने. आणि भिरा इथं नोंदवण्यात आलेल्या उच्च तापमानाबाबत हवामानशास्त्र विभागाच्या पथकाकडून शहानिशा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.